आषाढ वारी सोहळ्यासाठी अंकली येथून शितोळे सरकारांच्या मानाच्या अश्वाचं आळंदीकडे प्रस्थान. अंकली येथून श्रीमंत शितोळे सरकार यांच्या माऊलींचा अश्वमोती व जरी पटक्याचा अश्वहिरा अशा मानाच्या अश्वांच्या अंकली ते आळंदी अशा 300 किलोमीटर प्रवासात सुरुवात करण्यात आली. अंकली येथील शितोळे घराण्याकडे 193 वर्षापासून माऊलीच्या अश्वाची परंपरा आहे. या परंपरेनुसार आषाढी वारीसाठी शितोळे घराण्याचे मानाचे अश्व अंकलीकडे प्रस्थान करतात. हैबतबाबा आरफळकर यांनी आषाढी वारीतील पालखी सोहळ्यास विशेष महत्त्व मिळवून दिलं. यावेळी माऊलीच्या अश्वांचा व माऊलीच्या तंबूचा मान शितोळे घराण्याकडे आला. पिढ्या दर पिढ्या चालत आलेली परंपरा सध्या श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार व त्यांचे पुत्र महादजीराजे शितोळे सरकार यांनी निष्ठेने चालवत आहेत. पारंपरिक अश्वप्रस्थान अंकलीकर शितोळे सरकार यांच्या राजवाड्यात सकाळी 10 वाजता अंबाबाई मंदिरात पूजन व आरती करण्यात आली. जरी पटक्याचं पूजन करण्यात आलं. दोन्ही अश्वांचे श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार व महादजीराजे शितोळे सरकार यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. दिंडी व दोन्ही अश्व राजवाड्याबाहेर येताच भाविकांनी पाणी घालून ओवाळणी केली व दर्शन घेतलं. गावातील पारंपरिक मार्गावरून ही मिरवणूक वेशीत आल्यानंतर अश्वांना निरोप देण्यात आला. याप्रसंगी पालखी सोहळा मालक बाळासाहेब आरफळकर, सेनापती कापशीकर, रानोजीराजे घोरपडे, माऊली शेठ गुळुंजकर, राहुल शेठ भोर, सत्यवान भाऊ बवले, अजित माधवे, निखिल कदम पाटील, अश्वथ चितोळे, तुकाराम पाटील, शिवाजी कोठेवाले, विक्रम शिरशेठ अंकली, जुगुळ, चंदूर, मांजरीवाडी, काडापूर परिसरातील वारकरी उपस्थित होते. शितोळे घराण्याची या सोहळ्यास संरक्षण देण्याची मूळ परंपरा, उर्जितसिंहराजे शितोळे सरकार यांचं प्रतिपादन. शितोळे घराण्याकडे 193 वर्षापासून वारीतील अश्वाचा मान आहे हे सर्वांना माहीत आहे. मात्र वारीला संरक्षण देणे ही मूळ परंपरा शितोळे घराण्याकडून पार पाडली जाते. वारी काळातील तंबूंचा मान, वाखरी येथून माऊलींच्या पादुका हातात घेऊन जाण्याचा मान किंवा नैवेद्याचा मान या प्रथा परंपरा आजही निष्ठेने चालू आहेत. अश्व आळंदीहून निघाल्यानंतर विविध रिंगण सोहळे नियोजनबद्धरित्या पार पडणार आहेत, अशी माहिती श्रीमंत उर्जितसिंहराजे शितोळे सरकार यांनी दिली.